वाहतुकीचे नियम पाळा, सीटबेल्ट लावा, हेल्मेट घाला. ह्या दोन कारणामुळेच अपघात होतात किंवा नाही होतात असं नाही आहे, परंतु शिक्षण खूप महत्त्वाचं आहे.
यायचं येडा आहे का तो?
हा कायदा आता खूप स्ट्रिंजंट केला आहे. नवीन कायद्यामध्ये बदल आल्यामुळे खूप फाईन आहे.
ठीक आहे, थांब ना, त्याला करतो ना फोन मी.
फोनवर पहिल्यांदा बोलताना सापडला तर तुम्हाला दोन हजार, सेकंड टाईम दहा हजार.
करतो करतो मी लगेच फोन करतो.
येते ऐकायला? कसं होणार आहे, अपघात होतात, काय चाललं, काय फरक पडतो, एवढं झालं तर काय फरक पडतो.
बोलतो, लगेच फोन करतो.
कालचा अपघात तुम्ही बघितला, उभ्या गाडीला ठोकलेले ट्रॉलरने. आता हे हा टाळण्यासारखा अपघात होता. असं काही म्हणजे आपत्कालीन समोर ब्रेक मारला, मग मी आलो, मग मी ठोकलं, माझ्या मागे ठोक, असं झालेलं नाही आहे. परंतु वेळ पण होतात, काही वेळेला वेळ येते, अमुक होते, परंतु काळजी तर सगळ्यांनी घ्यायची आहे. त्या जर गाडी थांब, ज्यांनी बस थांबवली, टेम्पोवाल्याला कळलं असतं की आता ट्रॉलरला कळलं असतं, पण तरी सुद्धा तो झोपलेला पण असू शकतो. दोन ते चारमध्ये पाचमध्ये होतात. आणि सगळ्यात डेंजर अपघात एक पहिले रेल्वे आणि दुसरे हायवे, म्हणून हे महामार्ग सुरक्षेची स्थापना झालेली आहे. आपली सगळ्या स्टेटमध्ये नाही, महाराष्ट्र त्याच्यामध्ये एक नंबर आहे. पण तरी सुद्धा सांगते की अपघात टाळण्यासाठी शिक्षण महत्त्वाचं आहे. तर ते शिक्षण आपल्याला लहान मुलांपासून आणि स्वतः आचरणात आणलं पाहिजे. आपण सगळ्यांना सांगतो की हेल्मेट घाला, अमुक करा, पण आपण स्वतःच्या मुलांना घेऊन जाताना हेल्मेट घालत नाही, शाळेत सोडायला जाताना सिग्नल तोडतो. तर हे शिक्षण जर लहान मुलांपासून दिलं तर माझ्या मते की आपण समाजच तयार करायचा आहे ज्यांनी वा नियम वाहतुकीचा नाही, कायदाच पाळ, कायदा हा पाळण्यासाठी पोलीस कायम इन्स्ट्रक्शन देतात. लॉ एन्फोर्समेंट एजन्सी आहे आम्ही, आम्हाला कायदा राबवायचा आहे. तो राबवायचा म्हणजे आम्हाला तुमच्यासारख्या लोकांना शिकवायचा आहे, तो तुम्ही तो पुढे जाऊन पर्क्युलेट करायचा आहे तुमच्या.